मला बघायला मिळालं ही ठरवून केलेली उंगाबाजी आहे सभा उभे आहेत कंटिन्युअस त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माईक देण्यात आला पण तो आक्षेप सुद्धा तिथे ऐकून घेण्यात आला नाही त्यांनी काहीतरी हातूर मातूर एक्सप्लेशन देण्याचा प्रयत्न केलाय पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाहीये म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता पण सर्वसाधारण मध्ये जरी हा विषय रेटून गेला असला तरी हा शेवट नाही याच्यावरती अजूनही राज्य शासनाकडे जाईल मला आजही एकविषयी परीक्षे संचालक करण्यावरती यांच्याकडून सर एक्सप्लेनेशन मिळालेलं नाहीये किंवा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये दुसरी गोष्ट त्यांना जी माझ्याकडनं सहकार्याची अपेक्षा होती ती मी केलेली आहे माझ्या लोकांनी केलेली आहे त्यामुळं शब्द न पाळणार कोण आहे आणि शब्द पाळणारं <सथ> कोण आहे हे आज अखंड मला वाटतंय सगळ्या महाराष्ट्रांमध्ये त्यांनी <सथ> जे सांगितलं ना की प्रश्न तुम्ही लेखी द्या लेखी प्रश्न द्यायचे होते ते आम्ही लेखी दिले होते जे काही आम्हाला सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारायचे असतात ते तुम्ही विचारून देणं अपेक्षित असतं मी म्हणते माझे तर जाऊ दे मी तर उद्या कोर्टामध्ये सुद्धा त्यांना विचारेन पण सभासदांची काय चूक आहे तुम्ही म्हटलेला सभासदांचे प्रश्न ऐकून घेणार तीन तीन तास चालवणार तीन तासापैकी अडीच तास तर चेअरमन बोलतात आणि मग एम डी बोलतात सभासद कधी बोलायचे मागचे तर सभासद सगळे उठून गेले तुम्ही अडीच अडीच तास जर एकटेच भाषण करायला लागला तर लोक कंटाळणार लोक सकाळपासून येऊन बसतात गुदरगड वगैरे खूप लांब लांबने लोक आहेत चंदगड तुम्हाला ही संधी असते लोकांच्या शंकेचा निरसन करून देण्याची तुम्ही प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं अपेक्षित नसतं प्रशासनाने उत्तर देणं अपेक्षित असतं ते सुद्धा साधं तुम्ही करू शकत नाहीये म्हणजे ही दुर्दैवी वाद बाब आहे की तुम्ही म्हणताना मोठ्या गोष्टी म्हणता पण तुम्ही करताना काही करत नाही मग नुसतं हे बोलण्यापुरत आहे का आणि करणं काहीच नाही आता मला म्हणताय ते प्रश्न लेखी द्या माझे काही प्रश्न नव्हते माझे प्रश्न फक्त माझा निषेध नोंदवणं इतकंच होतं जे माझ्या संस्थांचे प्रश्न होते ले ले। थे ता थे ता ना ते त्यांना ऑलरेडी लेखी दिलेले पण हे ज्येष्ठ संचालकांचे काही प्रश्न होते त्यांचे ऐकून घ्यायला पाहिजे होते ते मला आता उघडून सांगत होते त्यांना पाचशे बारा कोटीचा काय म्हणा पाहिजे होती विश्लेषण पाहिजे होत अहवाल अहवालावरती एक त्यांनी सांगितलं की हा मागच्या वर्षीचा अहवाल आह आहे म्हणून भाजपच्या स्थानिक नेत्यांचे फोटो नाही आहेत अहवाल जरी मागचा असला तरी तो लेखा जो का मागच्या वर्षीचा आहे अहवालची छपाई या वर्षाची आहे त्यामुळे जर महायुती म्हणून मुश्रीफ साहेब डंका वाजवत आहेत तर त्यांनी महायुती म्हटल्यावरती भाजपच्या नेत्यांचा सुद्धा फोटो इन्क्लूड करणं गरजेचं होतं जेव्हा त्यांनी हा विषय तिथे मांडला तेव्हा मा त्यांनी जर मला माहित दिला असता तर मी त्यांना प्रतिप्रश्न विचारला असता एकवीस ते पंचवीस संचालक का करायचे याच सुद्धा मला प्रतिप्रश्न आहेत त्यांना ती उत्तरं नाही आहेत त्यांच्याकडे म्हणून त्यांचं फक्त हे काम रेटून घेण्याचं चाललंय महायुतीच्या अध्यक्षाला सहकार्य करायचं त्या भूमिकेत आम्ही होतो धर्म मी आधीपासून सांगितलं होतं त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने आम्ही पूर्ण त्यांना सहकार्य केलेलं आहे त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की माझ्याकडनं सहकार्य होईल पण तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे त्या कुठल्याही प्रकारचं सहकार्य झालेलं नाही प्रश्न

बोलतायतच इस का एक्झॅक्टली मी हेच म्हणते ते नुसतं हे बोलतायतच का आता करून पण कधी दाखवणार आहे जर असं असतं जरा सभासदाच्या हातात माहित असत ना ते जर तसं बोलतायत तर त्यांनी सभासदाच्या हातात मी प्रश्न विचारणं अपेक्षित नाही पण सभासदा विचारणं अपेक्षित आहे

काय खरेदीचा चेअरमन जे बोलले वरती की आम्ही टेंडर प्रक्रिया पूर्णपणे राखून केलेला आहे हे नितांत खोटं आहे हे मला सांगायला लागेल लोकांना कारण का जेव्हा मी चौकशी केली तेव्हा त्यांनी मला तीन ऍप्लिकेशन दाखवले कोटेशन ज्यांचे घेतले होते ते आणि मला सांगण्यात आलं फोटो तेवढे काढू नका कोणाचे कोटेशन झाले त्यांचे त्याच्यामुळे हे कोटेशन पद्धतीनं खरेदी केले गेले एवढ्या मोठ्या व्यवहाराची खरेदी कोटेशन पद्धतीनं आजपर्यंत कधी करत नव्हतं आणि जर कधी केली असेल तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत ही पण मागणी आहे की कोणत्या सालात जर अशी खरेदी झाली असेल तर त्याची सुद्धा चौकशीला वीज लागावी या सभेच्या विषयी आपली नाराजी ती कुठे नेमके व्यक्त करणार म्हणजे सरकार खाते करणार की नेत्याच्याकडे करणार माझी नाराजी मी चेअरमन कडे व्यक्त करणारच आहे की तुम्ही सभासदांना बोलून दिलं नाही जे काही मला बोलायचं तुम्ही काल पत्रकार परिषदेत बोलले कदाचित माझे प्रश्न मी उद्या बोर्डात पण विचारेन पण सभासदाला आज इथे न्याय मिळालेला नाहीये सभासद इथे सकाळपासून उभे आहेत पण त्यांना आता माईक पण देण्यात आला नाही हे मामा विदाउट माईक चे बोलत होते बराच वेळ पण त्यांच्याकडे लक्ष सुद्धा देण्यात आलेलं नाहीये मला अशी अपेक्षा होती की किमान त्यांनी कोण बोलत आहे आणि त्यांना बोलायचं आहे का इतकं तरी विचारपूस करायला हवी होती त्यांची अजून सहा महिने आहेत त्याच्यामुळे निवडणुकीविषयी मी काय सांगू शकत नाही कारण काल पण म्हटलं राजकीय परिस्थिती कायमसारखी राहत नाही राजकीय परिस्थिती बदलत असते त्यामुळं सहा महिन्यानंतर काय घडणार हे मला माहिती नाही

ओके बघा मी जे ते काही काल प्रश्न पत्रकार परिषदेतून उपस्थित केले त्याच्यावरती त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जेव्हा उत्तर देत असता तेव्हा ते जर एक्सप्लेनेशन मला समाधानकारक नाही वाटलं तर मला पुन्हा एकदा त्याच्यावरती प्रतिप्रश्न विचारण्याची तुम्ही संधी द्यायला पाहिजे तुम्ही जेव्हा म्हणता की वहिनी तुमचा असा असा आक्षेप होता तुमचा विरोध आहे एकवीसशे पंचवीस संचालक करायला पण हे त्याचं कारण आहे तुम्हाला हे कारण समाधानकारक वाटतं का मग मी सांगितलं असतं की हे कारण मला समाधानकारक वाटत याला याला रिस्पेक्ट रिस्पेक्ट जरी दिला असता तरी सुद्धा चांगलं मटन थाळी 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 चिकन थाड़ी, स्पेशल गावरान चिकन स्पेशल काय नुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी आणि हो शाकाहारी लोकांसाठी खास वेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरे का चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्ट मध्ये संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड केरले मानेवाडी